साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त आज महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यातर्फे पाळधी येथे गरजवंतांना यावेळी आमरसपुरीचे वितरण करण्यात आले. गरिबांची अक्षय तृतीया गोड व्हावी याच उद्देशाने मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून गरजूंना आमरसपुरीचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी मुकुंद नन्नवरे, नवलसिंग राजे पाटील, अभिषेक पाटील, भूषण महाजन यांच्यासह ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात पालकमंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊया. आज दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता त्यांच्या माध्यमातून पाळधी येथे गरजूंना रसपुरीचे वितरण करण्यात आले.
काय सांगणार भाऊ, आज अक्षय तृतीयेनिमित्त सगळेजण आंब्याचं पुरणपोळीचं जेवण करतात, त्याच पद्धतीनं पारधी किंवा ग्रामीण भागात आपण ते तेच जेवण गरिबांना वाटताना पाहायला मिळतात.
हे बघा, दररोज आम्ही शंभर लोकांना इथे जेवण देत असतो आणि आज सणसुदीचा दिवस आहे आणि त्यांनी सुद्धा गोडधोड खावं याच्याकरता आज रस, एक सब्जी आणि चपाती हे आम्ही त्यांना दिलेलं आहे. ज्यांचं कोणी नाही आहे अशा लोकांना जेवणाची व्यवस्था आम्ही बाराही महिने करत असतो. याच्यामध्ये उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, कोणत्याही काळामध्ये आपल्या गावातला माणूस भुकेला झोपू नये ही त्याच्या मागची आमची सगळ्यांची भावना आहे. आई वडिलांच्या पुण्याईमुळे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आम्ही हे काम करत असतो.
किती वर्षापासून चालू आहे?
जवळपास आता हे एक वर्षापासून हे काम सुरू आहे.